येळकोट येळकोट. आपण धनगरांचा आवाज नाहीये. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
समरभूमीचे सनदी मालक, शतयुद्धांचे मानकरी, घोरपडीला दोर लावणी पहाट दुर्गट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद रणाने लढलेले, बाप असे कळी काळ आमचा, किती दिगंतर गाजली, रणफंदीची जात आमची, कोण आम्हा भयभीत करी. बांधवांनो, 31 मे 2025 आपल्यासाठी सर्वांसाठीच अभिमानाची एक गोष्ट म्हणावी लागेल. ती गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांच्या माता राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, ज्या स्त्रीने या देशामध्ये राज्यकारभार कसा करावा हे दाखवून दिलं आणि स्त्री देखील 29 वर्ष राज्यकारभार करू शकते हा इतिहास नोंदवला. तो इतिहास म्हणजे आपल्या सर्वांचा अभिमान राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती सबंध महाराष्ट्राभर या देशभरामध्ये साजरी होताना पाहायला मिळते. बांधवांनो, मला कधीही वाटलं नव्हतं की ज्या माणसाने मला स्वतःच्या गाडीमध्ये शाळेत नेलेलं होतं ती व्यक्ती म्हणजे आज गोपीचंद पडळकर साहेब यांच्या पुढे मला बोलण्याची संधी मिळते. मला अजूनही आठवतंय साहेब, 2009 साल, या 9 सालामध्ये मी शाळेला होतो देवापूर या गावामध्ये. देवापूर गावामध्ये असताना शनिवारी आम्हाला त्या ठिकाणी गाडी ST मिळत नव्हती. त्यावेळेस 22 नंबर सफारी आज आमच्या मागून यायची आणि ती थांबायची. बाळा कुठे निघालाय म्हणायची. आमच्या आपसूक तोंडातून निघायचं शाळेला निघालोय. आणि त्या व्यक्ती स्वतःच्या गाडीमध्ये बसवायचा आणि आम्हाला शाळेपर्यंत सोडायचा. तो व्यक्ती म्हणजे नामदार भविष्य काळातले आणि आत्ताचे आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेब. आज या माणसाचा जो काही संघर्ष आहे तो लहानपणापासून पाहिलेला आहे. आईचं गाव पळसावडे या गावामध्ये कधीही गेलो तर आजही आपल्या गाडीवरती आज अनेकांच्या युवकांच्या शर्टवरती पाहायला मिळतं एकच छंद गोपीचंद. आज खऱ्या अर्थाने BK Pokare साहेबांच्या नंतर, महादेवरावजी जानकर साहेबांच्या नंतर जर नेत्याचा वाली कोण आपल्याला पाहायला मिळत असेल तर गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून आज समाजाला एक नवी दिशा आपल्याला पाहायला मिळते. आज आपली संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न पडळकर साहेबांच्या माध्यमातून होतोय. या सर्वांना साथ देण्यासाठी आज आपण खऱ्या अर्थानं या सातारा जिल्ह्याच्या मिटिंगच्या निमित्तानं जमलेलो आहोत. या सातारा जिल्ह्यामध्ये एकूण तालुके आहेत 11. यामध्ये पाटण, कराड दक्षिण, कराड उत्तर, सातारा, कोरेगाव, माण खटाव, वाई आणि महाबळेश्वर आणि फलटण, खंडाळा या सर्व तालुक्यांचा विचार करता आजही कानाकोपऱ्यामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणावरती विस्थापलेला पाहायला मिळतो. या धनगर समाजापर्यंत पोहोचून आपली संस्कृती जी आहे ती लोप पावत चाललेली संस्कृती पुन्हा एकदा नव्याने जागृत करण्याचा प्रयत्न आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर त्यांचे दिशादर्शक पाऊल आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची गोष्ट ठरणार आहे. पुणे हे केंद्रस्थान आहे, ज्या पुण्यातून आज पेशव्यांना मल्हारराव होळकरांनी सोळकी पळू करून ठेवलेलं होतं, यशवंतराव होळकरांनी पळुकी सोळू करून ठेवलेलं होतं. अशा पुण्यामध्ये आज पुन्हा एकदा धनगर समाज केंद्रस्थानी येताना पाहायला मिळतोय. हे केवळ आणि केवळ गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. आज युवकांचे प्रश्न असतील, त्याचबरोबर शिक्षणाचे काही प्रश्न असतील, आज अनेक शासकीय नोकरीमध्ये आज IAS IPS अधिकारी आज धनगर समाजाच्या माध्यमातून होत आहेत. आज खऱ्या अर्थाने MPSCचे प्रश्न असतील ते देखील गोपीचंद पडळकर साहेबांनी तेवढ्याच तोडीने ताकदीने देऊन काम करून आज तोडीस नेलेले आहेत. त्यामुळं भविष्य काळामध्ये धनगर समाजाच्या माध्यमातून जे काही विचार आपल्याला पाहायला मिळतील त्यामध्ये एक मोठा हातभार म्हणून धनगर समाजाच्या माध्यमातून गोपीचंद पडळकर साहेब उचलत आहेत. त्यामुळे समस्त धनगर समाज सातारा जिल्हा यांच्या वतीने मी पडळकर साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज संगममाहुली गावातील ग्रामस्थ, धनगरवाडी गावातील ग्रामस्थ, वनवासवाडी गावातील ग्रामस्थ, त्याचबरोबर माझ्या परिसरातील सर्व गावातील ग्रामस्थ, लिंब, बावधन या सर्व लोकांना सोबत घेऊन आम्ही जास्तीत जास्त संख्येने पुण्यामध्ये येऊ, जास्तीत जास्त ढोल, जास्तीत जास्त गजनृत्य येण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करू आणि युवकांच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या कार्यक्रमात जनजागृती जेवढी करता येईल तेवढी आम्ही करू, एवढीच आश्वासन या गवाही या ठिकाणी सर्वांच्या वतीने देतो आणि रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद. जय मल्हार.
मल्लू तू ह्यार नावान दिली जामीन जुबान, मल्लू उघड्या डोळ्यान पाही तू ह्या रसपान. बेल भंडारा उधळीतो माया मल्हार बोलतोय र, मल्हार बोलतो माया मल्हार बोलतोय र.
मल्हार बोलतो माया मल्हार बोलतोय र, मल्हार बोलतो माया मल्हार बोलतोय र.
ए चमचम चांदण्याची रात आली रंगा, भिर भिर वार इथं घालत या पिंगा. गंगा आली रानो माळी, धरती आली साजनबा. सुंबरान गा देवा सुंबरान गा, सुंबरान गा देवा सुंबरान गा.
आली आली फाट आली कोंबड्यानं बांग दिली, डोंगराच्या पल्याडून येई उपाळी.